निवडणूक, दंगल आणि संभाजीनगर या तीन गोष्टींचं समीकरण हे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. आणि निवडणूक आली की संभाजीनगरामध्ये काहीतरी जातीय तणाव निर्माण होणार आणि या जातीय तणावातून कोणाला तरी फायदा मिळणार आहे हे इथे नक्की ठरलेलं असतं. खरं तर एकोणीसशे नव्वद नंतर संभाजीनगरच्या ज्या काही निवडणुका झाल्या या सामाजिक विद्वेष निर्माण करून झाल्या, या जातीय दंगलीतून झाल्या आणि त्याचा पोलरायझेशनचा जो काही बेनिफिट आहे तो पर्टिक्युलर कुठल्या ना कुठल्या पक्षाला भेटत राहतो आणि त्यातून त्या पक्षाची सत्ता इथे प्रस्थापित होत असते. आता सगळ्या गोष्टी निवडणूक तोंडावर ठेवूनच होतात की काय, खरंच असं आहे का वगैरे वगैरे असा आपल्याला बऱ्याचदा प्रश्न पडत असतील, परंतु बहुतांश वेळेस तरी संभाजीनगरनी हेच अनुभवलेलं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये औरंगाबाद की संभाजीनगर या नावाने इथे निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतरही हा इतिहास तसाच राहिला आणि तसाच चालू राहिला. नेमका आता विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निमित्ताने पुन्हा एकदा संभाजीनगर तापलेला आहे, जातीय तणाव निर्माण झालेला आहे आणि यामुळेच आता येणाऱ्या काळामध्ये संभाजीनगरामध्ये काय होणार हे आता हळूहळू स्पष्ट दिसायला लागलेलं आहे. नेमकं काय घडलंय, का बरं परत एकदा संभाजीनगर तापलेलं आहे, का बरं संभाजीनगर पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, तर जाणून घेऊया आपलं हेच या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, एकोणीसशे नव्वद पासूनचा काळ जर आपण संभाजीनगरचा आणि जुना औरंगाबादचा जर आपण बघितला तर हा निवडणुकीच्या काळामध्ये जातीय दंगली होणे आणि त्याचा फायदा एखाद्या पक्षाला मिळणे यावरती हे शहर वसलेलं आहे आणि आपण हे वारंवार अनुभवत आहोतच. सुरुवातीच्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरे या जिल्ह्यामध्ये यायचे आणि वारंवार औरंगाबाद की संभाजीनगर या मुद्द्यांवरती निवडणूक व्हायची. भरघोस मतं शिवसेनेला, धनुष्यबाणाला या जिल्ह्यांनी दिलेले आहे आणि बाळासाहेब ठाकरेंचा लाडका जिल्हा म्हणून हा ओळखला जायचा. त्यानंतर या औरंगाबादचं नामांतर करण्याचा प्रश्न समोर आला. बऱ्याचदा मुस्लिम समाजाकडून त्याला विरोध करण्यात आला आणि बाळासाहेब ठाकरेंनी ती मागणी रेटवली. नंतर बाळासाहेब आज हयात नाही, परंतु या जिल्ह्याचं नामांतर आता कंप्लीट झालेलं आहे आणि आज हा जिल्हा छत्रपती संभाजीनगर बनलेला आहे. एवढं सगळं असूनही दर निवडणुकीच्या वेळेला आपल्याकडे कुठल्या ना कुठल्या कारणाने वाद निर्माण होतात, जातीय द्वेष निर्माण होतो आणि मग त्याचा फायदा कोणीतरी घेत असतो. मागील काही काळामध्ये एका म्हणजे दोन हजार चौदा मध्ये साधारणतः एम I am नावाचा पक्षाचा चंचू प्रवेश मराठवाड्याच्या माध्यमातून झाला आणि संभाजीनगरनी या एम I एमला सगळ्यात पहिल्यांदा आमदार दिला, खासदारही दिला आणि बरेच नगरसेवकही दिलेले आहेत. आता एम I am पक्ष म्हटलं की कट्टर मुस्लिमांचा पक्ष असं जनतेतली धारणा आहे. हे काही मी बोलतोय असं नाही आहे, जी वस्तुस्थिती आहे ती मी मांडत असतो. तर एम I am म्हटलं की कट्टर मुस्लिमांचा पक्ष आणि शिवसेना धनुष्यबाण म्हटलं की कट्टर हिंदूंचा पक्ष. आता कट्टर हिंदूंचे पक्षाचे ठिकरे उडालेले आहेत. आता शिंदे गट एक स्वतःला हिंदुत्ववादी समजतो, उद्धव ठाकरे ही आजही हिंदुत्ववादीच आहोत हेच सांगतात, परंतु त्यांचं हिंदुत्व वेगळं आहे. आणि अर्थातच अख्ख्या भारताचं हिंदुत्व जे डोक्यावरती मिरवतात तो भाजप पक्षही आता हिंदुत्ववादीच आहे. आणि मराठी मतांपासून सुरुवात करणारा राज ठाकरेंचा मनसे पक्षही आता हिंदुत्ववादीच आहे. आणि नाही म्हटलं तरी राहुल गांधींच्या माध्यमातून काँग्रेसला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीलाही हिंदुत्वाचा पुळका अधूनमधून येत असतो. तो कदाचित निवडणूक डोळ्यासमोर ठेवून असतो, वेगवेगळे गणित ठेवून असतो. म्हणजेच काय झालंय तर एका बाजूला एम I am हा मुस्लिमांचा पक्ष, तर दुसऱ्या बाजूला हिंदूंचे असे वेगवेगळे ठिकऱ्या उडालेले पक्ष. आणि मग आता याच्यामध्ये फायदा कोणी घेणार, कोणाला मतदान मिळणार, कोण कट्टर हिंदुत्ववादी आहे त्याला संभाजीनगरकर निवडून देणार वगैरे वगैरे अशा गोष्टी एकूणच आपल्याकडे घडतात. आता याच निमित्ताने विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस जशी जशी जवळ येते तसा तसा हा विद्वेष वाढताना दिसत असतानाच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यामध्ये जिथे लाखोंचा समुदाय जमतो अशा ठिकाणी म्हणजेच सरला बेट येथे जो कार्यक्रम चालू आहे त्या कार्यक्रमामध्ये रामगिरी महाराजांनी आता एक वक्तव्य केलेलं आहे आणि या वक्तव्यावरून आता छत्रपती संभाजीनगरच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रामध्ये आता एखादा भडका उडतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. रामगिरी महाराज जे बोलले त्यातील तथ्य किती, त्यातील सत्य किती हे आपण सगळेजण कुठल्याही चांगल्या पुस्तकातून इंटरनेटवरून माहिती मिळवू शकता. ते बोललेले आहेत ते चूक आहे की बरोबर आहे याची शहानिशा आपण करू शकतो, परंतु तो भाग जर आपण जर बाजूला ठेवलं, कारण मुळातच जेव्हा राजकारण करायचं असतं तेव्हा तथ्य, अभ्यास, विचार, संदर्भ, विज्ञान याला काही महत्त्व उरत नाही. आमच्या भावना दुखावल्यात त्या दुखावल्यात, इनफ, इथपर्यंत म्हणजे हे पुरेसं असतं राजकीय लोकांना त्यांची पोळी भाजण्यासाठी. त्यांना बाकी दुसऱ्या विस्तवाची गरज नाही आहे किंवा त्यांना ती भासतही नाही आहे. तर रामगिरी महाराजांनी मोहम्मद पैगंबरांविरुद्ध जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्यावरून आता हा भडका उडत आहे.
काल रात्रीच वैजापूरमध्ये मोठं आंदोलन झालेलं आहे, येवल्यामध्ये झालेलं आहे आणि आता हळूहळू याचं लोण सगळीकडे पसरत आहे. वेगवेगळ्या माध्यमातून आता रामगिरी महाराजांच्या वक्तव्याचा काही लोक निषेध नोंदवत आहेत, तर काही लोक त्यांच्या समर्थनार्थ समोर येत आहे वगैरे वगैरे. या सगळ्या गोष्टी घडत असताना खरं तर त्यांनी जे बोललेलं आहे ते सत्य आहे का, त्यात तथ्य आहे का, याचा विचार करून ह्या गोष्टी आपण तिथल्या तिथे संपवू शकतो. परंतु धार्मिक भावना भडकावणे किंवा त्या भडकलेल्या नसताना त्या भडकल्या अशी परिस्थिती निर्माण करण्यामध्ये जर कोणाचा फायदा जर होणार असेल तर तो फायदा या राजकीय लोकांचा असतो आणि त्याच निमित्ताने आता संभाजीनगरामध्ये पुन्हा एकदा भडका उडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये या प्रकरणाचं काय होतं काय नाही, त्यांनी जे बोललेलं आहे ते प्रत्येक वाक्य खरं आहे की खोटं आहे याचा आपण अनालिसिस नक्कीच आपल्या चॅनलवरती करू. परंतु सध्या तरी निवडणुकीच्या तोंडावरती हे सगळं तापवल्या जातंय असं चित्र हे हमखास आहे, यात कुठलंही दुमत असण्याचं कारण नाही. कारण भावना भडकावल्या म्हणून मुस्लिम समाजाने जर आंदोलन केलं तर त्यांचं एक गठ्ठा मतदान कोणाच्या तरी पारड्यात पडणार आहे, जे मागील लोकसभा निवडणुकीमध्ये झालेलं नव्हतं. लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाने बऱ्यापैकी मतदान हे महाविकास आघाडीच्या पारड्यात टाकलेलं होतं आणि आपलं मतदान फिरलेलं आहे की काय अशी भीती ज्या कोणाला निर्माण झालेली असेल कदाचित आता ते या परिस्थितीचा फायदा घेऊ शकतात. दुसऱ्या बाजूला मुस्लिम एक गठ्ठा जर झाले तर हिंदूंना एक गठ्ठा व्हावंच लागेल आणि कोणाच्या तरी एकाच्या पाठीशी उभं राहावं लागेल. मग तो एक कोण हे येणाऱ्या काळामध्ये ठरणार आहे. म्हणजे एकूणच काय तर हिंदू आणि मुस्लिम या दोघांच्या मतदानामध्ये पोलरायझेशन निर्माण करून पुन्हा एकदा संभाजीनगरमध्ये भगवा आणि हिरवा हा वाद निर्माण करून येणारी निवडणूक लढवल्या जाईल हे आत्ता तरी स्पष्ट होत आहे. येणाऱ्या काळामध्ये काय घडेल त्याची चर्चा आपण नक्कीच करू. हा व्हिडिओ जर तुम्हाला अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण जर वाटला असेल तर याला लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.